नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनल आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी लक्ष्मीपूजनाच्या निमित्त मस्त अशी तुम्हाला खव्याची बर्फी करून दाखवलेली आहे. मोठ्या आकारात कापल्याच्या नंतर मग मस्त नंतर छोट्या छोट्या आपल्याला वड्या पाहिजे तशा आपल्याला करून घेता येतात किंवा ह्याची आपण पेढे पण करू शकतो, छान लागतात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा इतर कोणत्या पूजेच्या दिवशी आपण घरच्या घरी पेढे किंवा बर्फी खव्याची अशा प्रकारे केली तरी खूप सुगंध पण भारी येतो आणि खूप छान लागते. आपण पण नक्की करा. तर आपण आता रेसिपी पाहायला घेऊया. तत्पूर्वी आपणास लक्ष्मीपूजनाच्या माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा. चला तर रेसिपी पाहायला घेऊया. आज मी लक्ष्मीपूजनास आपल्याला जर पेढे बर्फी काय लागतात ते घरच्या घरी आपण करायचे आहे. त्यासाठी मी तुम्हाला बघा हे काजू, थोडेसे बदाम लागणार आहे, जास्त नाही यातले थोडे लागणार आहे. आणि खवा घरच्या घरी जर तुम्ही आधी बनवून ठेवला तर तुम्हाला बर्फी किंवा पेढे करायला व्यवस्थित मिळतात. मिल्क पावडर लागणार आहे, पिठी साखर लागणार आहे आणि आपल्याला वेलची पावडर साखर घालून जी पावडर करून ठेवतो ती वेलची पावडर घालून घेणार आहे. तर आपण आता चला करायला घेऊया. आणि एकदम पटकन आपल्या घरच्या घरी देवाला जर आपल्याला पेढे ठेवायचे झाले तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही पेढे बर्फी काही करू शकता. तर चला तर आपण आता करूया. हे बघा, आणि तूप पण लागणार आहे, तर मी एक चमचा तूप घालून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे तूप घातलं आहे आणि बारीकच गॅस ठेवला आहे, एकदम फास्ट नाही करायचा. त्यामध्ये पॅनमध्ये हा आपल्याला खवा घालून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपल्याला हे व्यवस्थित असं पूर्ण व्यवस्थित मेल्ट होईपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे. असं हे आपण बनवून ठेवलं ना का थोडेसे खडे असतात, पण बाजारात ना घेतात तर जास्त खडे असतात, ते थोडेफार असतात घरामध्ये. मिल्क पावडरचा पण खवा बनवता येतो, दुधाचा पण खवा बनवता, मिल्क पावडरचा पण बनवून छान होतो. मिल्क पावडरचा बनवला तर तुम्हाला साखर कमी लागेल. आता हे मी छान असं ह्यामध्ये विरघळून घेते. हे बघा, आता हे मस्त असं आपलं खवा छान विरघळला गेलाय. अगदी पाव किलोपर्यंत हा असू शकतो, तर आपण घरात बनवलाय त्याच्यामुळे. आता ह्यामध्ये पिठी साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही पिठी साखर घालून घ्या. आता ह्यामध्ये आपल्याला नंतर मिल्क पावडर पण वापरायची आहे, त्याच्यामुळे तुम्हाला किती गोड हवं आहे काय त्यानुसार घालून घ्यायचे. आता ह्यामध्ये सर्व हे आपण आता मिक्स करून घेऊया. आता ही बघा, ह्यामध्ये साखर मेल्ट झाली आहे. तर आता स्लो आणि फास्टच्या मध्ये जरा गॅस घेऊ. आपल्याला हे थोडंसं अगदी थोडंसं घट्टपणा येऊ द्यायचं आहे.
हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे हलवून घेत राहायचं. थोडे का होईना घरातल्या घरात तुम्ही बर्फी पेढे बनवून लक्ष्मीपूजनच्या दिवशी वापरलात तरी चालून जातं. आता हा थोडासा गॅस मी फास्ट केला आणि पुन्हा मध्ये स्लो करून घेते आणि आपण ही बर्फी करून घ्यायची आपल्याला. हे बघा, बऱ्यापैकी सुकलं पण आणि कलर पण छान बदलत आलाय. आता आपल्याला ह्यामध्ये ही मिल्क पावडर आहे ना, मी आता जवळजवळ पाव किलो जायसारखा आपण खवा घेतलेला, त्याच्या खालोखाल दोनशे ग्राम साखर, पिठी साखर घेतली आणि हे आता दोनशे ग्राम आपल्याला मिल्क पावडर घेतली आहे. आता हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं. याने कसं व्यवस्थित आपल्याला लवकर असं आपलं सुकलं जातं, त्यामुळे मिल्क पावडरचा वापर करायचा जरासा. आणि थोडी आपली बर्फी किंवा पेढे थोडेसे असे जास्त होतात, त्यामुळे थोडासा वापर करायचा. आता मी बारीक गॅस करून ठेवलेला आहे आणि यामध्ये हे करून घेऊया व्यवस्थित एकजीव. आणि थोडंसं हे झालं का आपल्याला ह्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची, आधी नाही घालायची, जरासं हे व्यवस्थित एकदा होऊन जाऊ दे. हे बघा, आता आपलं होत आलेलं आहे चांगलं. हे बघा, दाखवते मस्त. आता आपल्याला ह्यामध्ये हे मी जराशी काजू वरून पण लावली तरी चालतात आणि एक चमचा जायसारखी आपल्याला वेलची पावडर घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे सर्व आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं ड्रायफ्रूट्स वगैरे घातलं किंवा ना ड्रायफ्रूटची तुम्ही पावडर करून पूर्ण घातली ना तरी अजून तुमची बर्फी वाढेल आणि अजून खायला छान लागते. पण मी याला थोडंसंच करायचं आहे पूजेपुरतं म्हणून, त्यामुळे मी हे थोडं करून घेते. हे बघा, आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे आपलं व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. खवा जर तुम्ही बनवून ठेवला ना तर तुमचं हे पटकन मिठाई, तुमची बर्फी किंवा पेढा हा बनवू शकतो. आता आपल्याला ताटावरती सेट करायचं आहे. तुम्हाला गोळे पेढे काढायचे असेल, चौकोनी बर्फी करायची असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, मस्त असं घट्ट होत आलंय. आता आपल्याला हे थापून घ्यायचं आहे, चमच्याचं असं काढून घ्यायचं आणि आपल्याला मी तूप लावून घेतलं आहे हो ताटाला. असं ट्रे वगैरे असेल त्याच्यामध्ये पण तुम्ही केला तरी चालेल, माझ्याकडे ट्रे पण आहे, पण आता हे थोडंसं करायचं आहे म्हणून आपण ताटामध्ये करून घेऊया. आता मी हे व्यवस्थित सेट करून घेते. हे बघा, तर आपण हे व्यवस्थित सेट करून घेतलं आहे आणि थंड झालं का अजून तुम्हाला व्यवस्थित सेट करता येतं, पण तसं काय नाही, आपल्या घरातले पेढे आपण कुठे आपल्याला काय विकायला जायचे नाही, त्याच्यामुळे देवाला काय फक्त मस्त आपले व्यवस्थित आपले भाव हवे. मनोभावे सेवा केली तरी पण मनाचे भाव चांगले असले पाहिजे.
आता तुम्हाला जर वाटलं आपण काजू बदाम टाकले तरी पण वाटलं तर जरा असं वरून आपण असं लावू शकतो. जर तुम्हाला चौकोनी तुकड्या पाडायचे असेल तर छोटे छोटे काय करायचे असेल त्यानुसार हे करून येतात. मी आता लावून घेते. हे बघा, मी व्यवस्थित असं काजू बदाम लावून घेतले. आणि असं जर तुम्ही ना थोडंसं थंड असताना जरा असं कट मारून ठेवायचा, म्हणजे तुम्हाला नंतर कापताना बरं पडेल. मोठी छोटी काय मिठाई काढायची असेल त्यानुसार. हे बघा, अशा प्रकारे हळूहळू मग कट करून टाकायचं. हे बघा, अशा प्रकारे कट करून ठेवायचं. तुम्ही रूम पे टेम्परेचरला पण थंड करू दिलात किंवा नुसतं असं फ्रीजमध्ये ठेवून जरी थंड करू दिला तरी ते लवकर थंड होऊन जातं. बघा, बर्फी मस्त अशी आपली थंड झाली आहे. मी तुम्हाला काढून दाखवते. ही मी रूम टेम्परेचरवरच ठेवली आहे. आता तुम्ही ही जर फ्रीजमध्ये ठेवली का अजून व्यवस्थित घट्ट होणार. ते बघा, मस्त अशी रूम टेम्परेचरवरती पण पटकन अशी आपली बर्फी होऊन जाते. लक्ष्मीपूजनसाठी मस्त आपली घरातल्या घरात आपल्याला पेढे बनवा किंवा बर्फी बनवा, अशा प्रकारे खूप छान होतं. मी आता हे सर्व काढते. हे बघा, आता मी सर्व असे काढले. फटाकड्या पण वाजतात आहे बाहेर. हे बघा किती मस्त रूम टेम्परेचरवरती फटकन आपल्याला खवा आधी जर बनवून तुम्ही ठेवलात घरामध्ये तर फटकन तुम्हाला अशा प्रकारची बर्फी किंवा तुम्ही पेढे पण करू शकता. मस्त अशी बर्फी झालेली आहे. आपण पण नक्की करा अशा प्रकारे. आपल्या घरातल्या घरात आपण तुम्ही तर कोणताही सण असेल, दे आपली देवपूजा असेल, काय करायचं असेल त्यावेळेला अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. आपण पण अशा प्रकारे नक्की बनवा. मंडळी, छान अशी मी आपणास खवा वापरून मस्त अशी बर्फी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.